उद्या आहे एकोणतीस जुलै मंगळवार, तर उद्या आहे नागपंचमी. तर नागपंचमीची पूजा आपण कशी केली जाते व का केली जाते? तर बघा, यमुनेच्या डोहामध्ये कालिया नावाचा एक महाविषारी सर्प होता. त्याचा नागपंचमी या दिवशी श्रीकृष्णाने त्यांना मारून गोकुळ येथे गोकुळमध्ये सगळ्या लोकांचे रक्षण केले, म्हणून या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करत असतो किंवा आपण नागपंचमी ही साजरी करत असतो. तर काय काय साहित्य लागणार आहे पूजेसाठी? तर बघा, हे ताटामध्ये मी हे नागोबा आणले आहेत विकत. तुम्ही नाही का विकत आणू शकता किंवा नाही का तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. हे बघा, फुटाणे, लाह्या, नैवेद्यासाठी दूध, नंतर बेलपत्र, फुलं आणि हे आपले लागणारे. बघा, हे चित्र आपल्याला लागणार आहे. त्याच्यामध्ये नाग आहे, ज्योती आहे, त्याच्यानंतर ना नरसिंह आहे. या सगळे चित्र आपण वरती नाही का तुम्ही भिताडाला असं जिथं पूजा मांडणार, तर मी बघा मग चौरंग मांडलं आहे, त्याच्यावरती मी ते भिताडाला चिकटपट्टीने लावून घेतलं आहे. तर पहिलं आपण पूजा करताना काय करायचं, दिव्याची पूजा करत असतो तर दिवा वगैरे स्थापन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे जे पुस्टरवरती लावलं आहे ते तुम्हाला मार्केटमध्ये दहा वीस रुपयाला भेटून जाईल, ते तुम्ही आवर्जून लावायचं आहे. तर हे लावल्यानंतर ह्याला हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ना त्यालाही आपण अक्षदानंतर फुलं वगैरे वाहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे नागोबा दोन घेतले होते आपण आपण त्याचीही पूजा करायची आहे व त्यांना लाह्या आणि दूध, परत नंतर आपण फुटाणे म्हणतो ते आपण अर्पण करायचे आहेत. तर हे सगळं करत असताना नाही का म्हटलं गेलं आहे की त्यांना आपण नाही का ज्या दिवशी आपण त्या वारुळालाही वारुळालाही जाऊन आपण पूजा करत असतो, पण ज्यांना नाही का जवळ आसपास वारूळ नसेल तर त्यांनी आपली घर घरच्या घरी नाही का अशी पूजा केली तरी चालेल. तर मी घरी पूजा करते आणि माझ्याजवळ एक वारुळाचं आहे तेही जाणार आहे मी. तर अशा प्रकारे बघा आपण हे दोन नागोबा आणले आहेत, तर ते अक्षदा ठेवायचे आहेत खाली. त्याच्यानंतर त्यांना आसन देऊन त्याच्यावरती तुम्ही हे मांडल्यानंतर हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना जे तुम्ही आवर्जूनची गोष्ट म्हणजे या दिवशी आपण काय करायचं आहे, जे धागे आहेत ते धागे आपण काढायचे आहेत पांढरे गुंडीचे व त्याला आपण हळद थोडीशी लावून त्याला हळद लावून आपण ते पिवळे करायचे आहेत व ते धागेही एक एक वाहून घ्यायचे आहेत. या दोन्ही नागोबांना एक एक, त्याच्यानंतर वरती जे लावलं आहे त्याच्यासाठी एक, अशाने आपल्या घरातील जे मुलं आहेत त्यांच्याही हातामध्ये एक एक बांधायचं आहे. त्याच्यानंतर ना आपल्या देवबाप्पाला नंतर आपण स्त्रियांनीही आपल्या मंगळसूत्राला ते बांधून घ्यायचं आहे. तर बघा आता मी अशी साधी व सोपी पूजा आहे, त्याच्यामध्ये काही अवघड नाही आहे किंवा काही नाही आहे. आता हे बघा, हे धागे पावते म्हणतात आमच्या इकडं. त्याच्यानंतर ना आपण आपण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा नाही, तर आपण त्याच्यासाठी सेपरेट आपण ते उकडून जे करतात त्याला दिवशी नाही का तवा वगैरे चुलीवरती ठेवला जात नाही, तर या दिवशी आपण दिंडे करायचे आहेत व दिंड्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे मी हे तुम्हाला मी पूजा मांडणी दाखवत आहे. तर मी उद्या पुरणपोळीचं पुरण केल्यानंतर मी दिंडे करणार आहे, तर ते दिंड्यांचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे ही साधी व सोपी पूजा पण मांडून घ्यायची आहे. तर काही त्याच्यामध्ये नाही का अवघड नाही आहे, काही नाही, सगळ्यात साधी व सोपी पूजा. आणि बेलपत्र, हराळी, आगाडा वगैरे मिळेल ते.